राज ठाकरे यांनी छावा सिनेमाच्या वादावर मोठं भाष्य केलेलं आहे. त्यांच्या सल्ल्यानंतरच छावा सिनेमातला वादग्रस्त भाग काढून टाकण्यात आला. ते म्हणाले,
लेझिम हा महाराष्ट्राचा पारंपरिक खेळ आहे. काय माहिती संभाजीराजेंनी लेझिम हातात घेतला असेल. इतिहासाच्या पानात नाही पण मनात तर असेल. आपल्याकडे आज सगळेच इतिहासकार होऊ लागलेत. प्रत्येक गोष्टीत सर्वांच्या भावना दुखावतात. औरंगजेबाने केलेले अत्याचार डोक्यात ठेवून जेव्हा लोक सिनेमा बघायला जातील तेव्हा महाराज लेझिम खेळताना दिसतील. त्यापेक्षा ते दृश्य काढून टाका.
त्यांचा हा सल्ला दिग्दर्शक उतेकरांनी मानला आणि वादग्रस्त भाग काढून टाकला. राज ठाकरे हे मराठी सिनेमांना थिएटर मिळावं यासाठी झगडतात आणि त्यांच्या भूमिकेमुळेच मराठी सिनेमांना थिएटर मिळायला मदत होते. त्यामुळे छावा हा बॉलिवूडचा सिनेमा असला तरी राज ठाकरेंची भूमिका महत्वाची मानली जाते. बरं, असे वाद आपल्याला नवीन नाहीयेत. संभाजी महाराज लेझिम खेळतानाच्या दृश्यावर अनेकांनी टीका केली, पण मुळात असे वाद होतातच का? कलात्मकतेच्या नावाखाली असे प्रकार का घडतात? पूर्वीच्या काळी भालजी पेंढारकरांनी सुद्धा अनेक ऐतिहासिक सिनेमे बनवले होते, तेव्हा तर असे वाद झाले नाहीत. आत्ताच का बरं होत आहेत? अर्थात लोकांच्या मनात आदराचं स्थान असणाऱ्या राजाला राजासारखंच दाखवावं हे बरोबर आहे, पण त्यावरून एवढा मोठा वाद होऊन तो सिनेमाच रिलीज होऊ द्यायचा नाही किंवा तशी धमकी द्यायची, हा कुठला न्याय? बाजीराव सिनेमात पेशवा बाजीरावांना सुद्धा नाचताना दाखवलंय, त्यावर सुद्धा आक्षेप घेण्यात आला होता. तरी सुद्धा संजय लीला भन्साळी यांनी दुश्मन की देखो जो वाट लावली हे गाणं दाखवलंच ना. बॉलिवूडमध्ये असे कोणते वाद झाले होते, त्यांचं पुढे काय झालं, सिनेमा टीकाकार यावर काय म्हणतात, असे वाद खरंच अर्थपूर्ण असतात का, यावर आज आपण बोलूया. पण त्याआधी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी प्राची आणि माझ्याबरोबर आहे कॅमेरामन मनोज मांडवकर. Gheun Taak या चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. छावा चित्रपट येत्या 14 फेब्रुवारीला रिलीज होणार आहे. सिनेमाच्या ट्रेलरमध्ये छत्रपती संभाजी महाराज यांना नृत्य करताना दाखवण्यात आलेलं होतं. शिवप्रेमींना ही गोष्ट खटकली होती. या सगळ्यात उदयनराजे भोसले, छत्रपती संभाजीराजे यांनी देखील आक्षेपार्ह सीन्स हटवण्यात यावं असं सांगितलं होतं. पुण्यातल्या समन्वयक मराठा क्रांती मोर्चा या संघटनेने सुद्धा छावा चित्रपटात छत्रपती संभाजी महाराजांबाबत चुकीचे आणि खोटे प्रसंग दाखवल्याचा आरोप केलेला आहे. राजांच्या राज्याभिषेक सोहळ्यात युवराज संभाजीराजे नाचताना दाखवलेत, तसंच महाराणी येसुबाई यांना सुद्धा चित्रपटात नृत्य करताना दाखवलं गेलंय. हे चुकीचं आहे असं संघटनेचं म्हणणं आहे. या संदर्भात सिनेमाचे दिग्दर्शक लक्ष्मण उतेकर यांनी राज ठाकरे यांची भेट घेतली. राज ठाकरे यांचं वाचन खूप आहे, त्यांना ऐतिहासिक संदर्भ माहिती आहेत. सिनेमात नेमक्या कोणत्या गोष्टी हव्यात, कोणत्या नकोत, काय बदल केले पाहिजेत याबद्दल त्यांनी मार्गदर्शन केलं. आक्षेप असलेले सीन्स सिनेमातून काढून टाकण्यात येणार असल्याची माहिती दिग्दर्शक उतेकर यांनी दिलेली आहे.
अनेकदा निर्माते काहीतरी नवीन आणि मोठं करण्याचा प्रयत्न करतात, जे प्रेक्षकांमध्ये लोकप्रिय तर होतातच, पण पुढे वर्षानुवर्ष त्यांना टीकेला सामोरं जावं लागतं. आजवर बॉलिवूडमध्ये असे अनेक चित्रपट आलेत. काही सिनेमांवर धर्माची चेष्टा केल्याचा तर काहींवर इतिहासाशी छेडछाड केल्याचा आरोप होता. दीपिका पादुकोण, रणवीर सिंग आणि प्रियंका चोप्रा यांचा बाजीराव मस्तानी हा चित्रपट देखील यात सामील आहे. हा चित्रपट 2015 मध्ये रिलीज करण्यात आला होता. काही वर्षांपूर्वी रणवीर सिंग, दीपिका पादुकोण आणि प्रियंका चोप्रा यांचा बाजीराव मस्तानी हा चित्रपट चांगलाच गाजला होता. या सिनेमात सुद्धा कलात्मक स्वातंत्र्य आणि नाट्य निर्मितीच्या लाटेत दाखवण्यात आलेल्या गाण्यांवर, दृश्यांवर मोठा आक्षेप घेण्यात आला होता. बाजीराव पेशवे यांची पत्नी काशीबाई आणि मस्तानी यांचं सिनेमातलं पिंगा हे गाणं गाजलं, पण त्यांनी एकत्र केलेल्या डान्सवर टीका झाली होती. त्याशिवाय बाजीराव शेवटी युद्धाला निघाल्यानंतर मस्तानीला अटकेत टाकणं हेही होतं. मस्तानीला नजरकैदेत ठेवण्यात आलं होतं. नजरकैद आणि हातापायात साखळदंड घालून एका किल्ल्यावर गुन्हेगाराप्रमाणे बांधणं या दोन गोष्टीत प्रचंड फरक असल्याचं इतिहासकारांचं म्हणणं होतं. तर मल्हारी या गाण्यात वाट लावली असे शब्द बाजीरावची भूमिका करणाऱ्या रणवीरच्या तोंडी दाखवण्यात आले होते. बाजीराव पेशवे डान्स करताना दाखवलं गेल्याने सिनेमावर बंदीची मागणी घालण्यात आलेली होती. तानाजी the unsung warrior या चित्रपटाच्या ट्रेलरमध्ये काही दृश्यांवर तसंच संवादांवर सुद्धा संभाजी ब्रिगेडने आक्षेप नोंदवला होता. या चित्रपटात दाखवण्यात आलेल्या राजकारणाचा आणि ऐतिहासिक तथ्यांचा आपसात मेळ बसत नाही असं अनेकांनी म्हटलं होतं. आशुतोष गोवारीकरचा 2008 मध्ये आलेला Jodha Akbar चित्रपट सुद्धा वादाच्या भोवऱ्यात अडकलेला होता. या सिनेमात जोधा अमेरचा राजा भारमलची कन्या दाखवण्यात आली आहे. तिचा विवाह अकबरशी होतो, परंतु ती मारवाडचा राजा उदयसिंगची कन्या होती. तिचं लग्न अकबरचा मुलगा सलीमशी झालं होतं असं राजपूत सभेचा दावा होता. यावरून बराच गोंधळ झाला होता. राजस्थानसह मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, हरियाणा आणि उत्तराखंडमध्ये चित्रपटावर बंदी घालण्यात आली होती. संजय लीला भन्साळी यांच्या पद्मावत चित्रपटाला करणी सेनेनं विरोध केला होता. चित्रपटात राजपूत राणी पद्मावतीचं चित्रण, डान्समध्ये तिची कंबर दिसणं हे चुकीच्या पद्धतीने दाखवल्याचा त्यांचा आरोप होता. त्यामुळे या चित्रपटात सुद्धा काही दृश्य आणि गाण्यांबरोबरच चित्रपटाचं नाव सुद्धा बदलावं लागलं होतं. प्रचंड विरोधानंतर भन्साळींनी चित्रपटाचं नाव पद्मावती ऐवजी पद्मावत केलं होतं. ज्येष्ठ सिने समीक्षक दिलीप ठाकूर यांच्या मते ब्लॅक अँड व्हाईटच्या जमान्यात दिग्दर्शक भालजी पेंढारकर सुद्धा ऐतिहासिक सिनेमे बनवत होते, पण त्या काळी असे वाद कधीच झाले नाहीत.
जसा जसा मीडिया उदयाला आला तशी तशी प्रत्येक सिनेमाची खोलवर उहापोह होऊ लागली. सिनेमा सुद्धा ग्रँड बनत गेला. सिनेमॅटिक लिबर्टीच्या नावाखाली इतिहासच बदलला जाऊ नये याची प्रत्येक फिल्म मेकरने काळजी घेतली पाहिजे. याशिवाय सेन्सॉर बोर्डावर सिनेमाची ऑथेंटिसिटीचं मूल्यमापन करायला एखादा इतिहासकार असायला हवा. आजची पिढी ही डिजिटल पिढी आहे. त्यांच्यासमोर सिनेमात जे दाखवलं जाईल ते जेन्युइन असायला हवं. Chhava सिनेमाचा वाद हा पब्लिसिटी स्टंट नाहीये, पण याने सिनेमाला नक्कीच फायदा होईल. सिनेमाचा ट्रेलर प्रेक्षकांना आवडलेला आहे हे यूट्यूबवर ट्रेलर खाली आलेल्या पॉझिटिव्ह कमेंट्सवरून आपल्याला समजतं. ऐतिहासिक सिनेमे आणि वाद हे बॉलिवूडकरांसाठी काही नवीन नाहीये. ट्रोलिंग ही एके प्रकारे प्रसिद्धीचं माध्यम आहे अशी मानसिकता असणारी काही मंडळी आपल्याकडे आहेत. आता या प्रसिद्धीचा सिनेमाला कसा फायदा होतो हे लवकरच समजेल. डान्स, गाणी हे बॉलिवूड सिनेमाचं अविभाज्य घटक आहेत. ऐतिहासिक सिनेमांमध्ये या संदर्भात आक्षेप घेणं हे योग्य आहे का? कॉन्ट्रोव्हर्सीजमुळे सिनेमाच्या बॉक्स ऑफिसवर काही परिणाम होतो का? काय वाटतं तुम्हाला? आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.